काही क्षण असे असतात की ते आपल्याला थांबवतात, विचार करायला भाग पाडतात, डोळ्यासमोरून आठवणींचा पट सरकू लागतो. आयुष्य किती क्षणभंगुर आहे याची जाणीव करून देणारा आजचा दिवस. आपण स्वप्न बघत असतो, पुढच्या क्षणाची कल्पना करत असतो आणि त्याच वेळी नियतीच्या मनात काहीतरी वेगळं असतं. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. परखड, सदैव वेळ पाळणारे दादा आज मात्र वेळेआधीच गेले. आजची सकाळ महाराष्ट्रासाठी एक दुःखद घटनेने उजळली. अजितदादांचा विमान अपघातात मृत्यू झाला. दादांचं अकाली जाणं हे मनाला चटका लावणारं ठरलं. अजित पवार यांच्या राजकीय कारकिर्दीकडे पाहिलं तर त्यांची ओळख प्रामुख्याने प्रशासकीय कामकाजातल्या हस्तक्षेपासाठी आणि निर्णयक्षमतेसाठी झाली आहे. अर्थमंत्री म्हणून त्यांनी अनेक वेळा कठीण आर्थिक परिस्थितीत अर्थसंकल्प मांडले. सिंचन, जलसंपदा, रस्ते, ग्रामीण विकास आणि शहरी पायाभूत सुविधा या क्षेत्रावर त्यांचा भर राहिला आहे. विशेषतः दुष्काळी परिसरात पाणी पुरवठा, टँकर नियोजन, काम वेगाने पूर्ण करण्यासाठी त्यांनी भेट आढावे घेतल्याची अनेक उदाहरणं आहेत. त्यांनी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री या जबाबदाऱ्या सांभाळताना अनेक वेळा प्रशासकीय यंत्रणावर थेट लक्ष केंद्रित केलेलं. आज जेव्हा नेतृत्वाबद्दल चर्चा होते तेव्हा केवळ राजकीय भूमिका नाही, तर कार्यपद्धतीही महत्त्वाची ठरते. अजित पवार यांची कार्यपद्धती ही थेट निरीक्षण, वेळेत निर्णय आणि परिणामांवर लक्ष केंद्रित करणारी होती. त्यामुळेच त्यांच्या कामकाजावर समर्थक आणि विरोधक दोघांचंही लक्ष असतं. कारण प्रश्न व्यक्तीचा नसतो, तर व्यवस्थेचा असतो आणि व्यवस्था कशी चालवली जाते यावरच जनतेच्या आयुष्यावर होणारा परिणाम ठरतो. ज्या नेत्याभोवती महाराष्ट्राचं राजकारण पुढील 10 ते 15 वर्ष फिरलं असतं, कदाचित मुख्यमंत्री पदापर्यंत गेले असते, ते अजितदादा आज आपल्यात नाहीत. एक दुर्दैवी म्हणावा असा योगायोग या निमित्ताने जुळलाय, तो म्हणजे ज्या बारामतीमधून त्यांच्या समाजकारणाची, राजकारणाची सुरुवात केलेली त्या बारामतीमध्येच त्यांचा अंत झाला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.